नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर तहसील कार्यालयामध्ये आहोत आणि या ठिकाणी ग्रामीण भागातले जे विविध नागरिक आहेत ते विविध दाखल्यासाठी किंवा विविध डॉक्युमेंटसाठी अभिलेखा शाखामध्ये अर्ज करत असतात आणि ते अर्ज करत असताना त्यांना ज्या नकला हव्या असतात तर त्या नकला त्यांना वेळेवर मिळत नाहीत अशी त्यांची तक्रार आहे. तर आपण त्यांना जाणून घेऊ त्यांच्याकडून की त्यांच्या नेमक्या काय समस्या आहेत किंवा काय अडचणी आहेत ते सांगा आणि तुमची काय काय समस्या आहे ते सांगा.
अरुण गोविंदराव मो अरुण गोविंदराव मोरे, टिटवा, जिल्हा अकोला, तालुका बार्शीटाकळी. मी सत्तावीस आठले अर्ज दिला आणि फेरफार हक्क नोंदणी नकाशा यासाठी अर्ज केला. अजूनही बी ते वारंवार चकरा मारून आम्हाला काही नाही पैसे. मी आज अडीचशे रुपयाची फी भरेल आहे, तरी आज या उद्या या, कोणी म्हणते माणूस नाही, कोणी म्हणते प्रिंट नाही म्हणते, आणि कोणी म्हणते पंचनामा करायला गेले म्हणते. म्हणजे आठ दिवस झाले मी चकरा मारून राहिलो.
अर्ज आठ दिवसापूर्वी केला तुम्ही, सत्तावीस सत्तावीस आठ सत्तावीस ऑगस्टला.
सत्तावीस आठले आठ हां तीन तारीख दिली ती त्यानं अर्ज द्यायची, तीन तारीख त्यानं मला कागदपत्र द्यायची दिली.
अच्छा,
अजून
सत्तावीस ऑगस्टला यांनी नकलेसाठी नकलेचा अर्ज केला होता आणि निकाली डेट किती होती?
अर्ज दिला तीन तारीख, हां तीन आठ तीन नऊ हां
तीन तारीख, तीन तीन नऊ, बरोबर आहे, सप्टेंबर, बरोबर आहे की नाही?
हो
तीन सप्टेंबर यांचा निकाली डेट होती, परंतु तेव्हापासून यांना अद्याप कुठल्याही प्रकारची कागदपत्र किंवा डॉक्युमेंट्स किंवा नकल वगैरे मिळालेली नाही आहे.
कागदपत्र दिले.
संबंधित वरिष्ठ स्तरावर या ठिकाणी तहसील मॅडम तहसीलदार मॅडम यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता त्यांनी व्यवस्था करतो म्हणून सांगितलेलं आहे, परंतु इथे हेच प्रॉब्लेम आहेत.
तहसीलदार एस डी ओ साहेबाला भेटलो, तहसीलदार.
वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर तहसील कार्यालय इथे सतत जे नागरिक आहेत ग्रामीण भागातले तर त्यांची गैरसोय होते. तर या गैरसोयीकडे तहसीलदार मॅडम तसेच उपविभागीय अधिकारी साहेब तसेच वाशिम जिल्ह्याचे कलेक्टर मॅडम यांनीसुद्धा लक्ष देऊन या ठिकाणी जे कर्मचारी पाहिजे ते तात्काळ त्यांनी देण्यात यावे, जेणेकरून इथे मंगरूळपीर तालुक्यातल्या कुठल्याही लोकांची कामे थांबणार नाहीत किंवा कुठल्याही प्रकारची त्यांना अडचण येणार नाहीत. तुमची काय अडचण आहे?
माझी मला ते नक्कल पाहिजे. अर्ज केलेला आहे मी, पण ते दिव ग हजर नाही.
बरं, कधी केला होता अर्ज? कधी केला होता नकलेचा?
अर्ज तर मग पाच तारखेला दिला होता, तेरा तारखेला बोलवलं होतं, तेराला तेराला बोलवलं होतं, ऑफिस बंद होते.
पाच तारखेला अर्ज केला, तेरा तारखेला बोलावलं.
काल परवा येऊन गेलो होतो, बंदच.
बघू शकता या ठिकाणी तुम्ही अ, किती गर्दी दिसत आहेत आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी आपल्याला आतमध्ये कर्मचारी दिसत नाही आहे. फक्त एक कर्मचारी आहे या ठिकाणी आतमध्ये.
मी गजानन येवले, पिंपरी अवगण. माझी समस्या अशी आहे की सहा सहा तारखेला मी अर्ज केला होता. अर्ज केल्यानंतर आज बारा दिवस झाले. बारा दिवसामध्ये आपलं काम झालेलं नाही. मला तीन चार फेऱ्या मारावं काम मारायचं काम पडलं. परत आज या उद्या या आज या उद्या कामधंदे सोडून मी आज सारखं इथं चालत येत आहो. तर विषय काय होऊन राहिलेला आहे की इथं पब्लिक आली याच्यानंतर ते थोडे काही डॉक्युमेंट आहेत ते बाहेर टाकून दिल्या जाते, त्याच्यातून आम्हाला काही माहीत माहीत पडत नाही. आणि काही जे तोंडानं जास्त बोलतात त्यांचे कामं तर होऊनच राहिलेले आहेत, पण आमच्यासारख्या सामान्य माणसाची इथं कामं होऊन राहिलेली नाहीत.
त्यांचं म्हणणं आहे की स्वतः ते डॉक्युमेंट्स किंवा जे रेकॉर्ड असतील ते स्वतः ते अ, बाहेर टाकतात आणि ते स्वतः त्यांच्या हातानेच तपासतात, बरोबर आहे, आणि स्वतः हातानं काढून घ्या असं ते सांगतात. अ, इथं कुठेतरी जे अ, प्रशासन आहे तर प्रशासनाने लक्ष द्यावं, कारण हे जे रेकॉर्ड असतं हे रेकॉर्ड महत्त्वाचं असतं. हे कुठे गहाळ झालं किंवा कोणी कोणाचं जर रेकॉर्ड कुठे नेलं तर यामध्ये दुसऱ्याला पण त्याचा त्रास होऊ शकतो, दुसऱ्याला पण ते त्याची एक मोठी समस्या निर्माण होऊ शकते. तरी याकडे अ, तहसीलदार मॅडम, उपविभागीय अधिकारी आणि वाशिमच्या ज्या जिल्हाधिकारी मॅडम आहेत यांनी म्हणजे लक्ष द्यावं, कारण हा प्रश्न इथला म्हणजे आजचाच नाही आहे तर बऱ्याच दिवसांचे हे प्रश्न इथं निर्माण होत आहेत. तर याकडे जिल्हाधिकारी मॅडम आहेत तर यांनी लक्ष घालून या ज्या काही समस्या आहेत जनतेच्या त्या दूर कराव्या.